बॉलिवूड अभिनेते govinda यांच्या संदर्भात मंगळवारी धक्कादायक घटना घडली. त्यांच्याच रिव्हॉल्व्हरमधून चुकून गोळी सुटल्याने पायाच्या खालच्या भागाला दुखापत झाल्याचे समोर आले. या गोळीबाराच्या घटनेनंतर त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि आठ ते दहा टाकेही घालण्यात आल्याचे मंगळवारी क्रिटिकेअर रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलेल्या निवेदनामधून समोर आले. आता या प्रकरणी भलतेच अपडेट समोर येतं. यानंतर या गोळीबार प्रकरणाला वेगळेच वळण मिळण्याची शक्यता बोलली जाते. govinda यांनी दिलेल्या जबाबावर पोलीस समाधानी झालेले नाहीयेत. पोलिसांना असा संशय आहे की रिव्हॉल्व्हरचा ट्रिगर govinda यांनी स्वतः दाबला. govinda पोलिसांच्या प्रश्नाची नीट उत्तरे देऊ न शकल्यामुळे पोलिसांचा संशय बळावल्याचे समोर येत आहे. याशिवाय इतरही काही प्रश्नांची उत्तरे न मिळाल्याने डिस्चार्ज नंतर या प्रकरणी पुन्हा एकदा अभिनेत्याचा जबाब नोंदवला जाऊ शकतो. govinda यांच्याकडून मिळालेल्या उत्तरामध्ये विरोधाभास आहे आणि त्यामुळेच पोलिसांनी या प्रकरणी संशय व्यक्त केला आहे. govinda यांना विविध प्रश्न विचारण्यात आले, मात्र त्याचे समाधानकारक उत्तर पोलिसांना मिळालेलं नाहीये. मिळालेल्या जबाबानंतर चुकून गोळी सुटल्याचा प्रकार घडण्यावर पोलिसांना विश्वास नसल्याने हा संशय निर्माण होतोय. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास देखील सुरू आहे. govinda यांच्यावर सध्या उपचार सुरू असून त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाल्यानंतर पुन्हा एकदा जबाब नोंदवला जाईल. मंगळवारी govinda यांच्यावर झालेल्या गोळीबाराची घटना वाऱ्याच्या वेगाने पसरली. त्यांच्याच रिव्हॉल्व्हरमधून गोळी सुटली आणि पायाला लागल्याचे वृत्त समोर आले. अभिनेत्याला तातडीने जुहू या ठिकाणी असलेल्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. बुधवारी त्यांची प्रकृती सुधारली असून आज डिस्चार्ज दिला जाईल असं देखील समोर आलंय. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत त्यांचे कुटुंबीय व सिनेविश्वातील मंडळींनी रुग्णालयामध्ये भेट दिली.
सर की तबीयत अभी ठीक है. अभी आज उनको नॉर्मल वार्ड में एडमिट करेंगे हम लोग. कल से बहुत बेहतर है. परसों डिस्चार्ज भी कर देंगे उनको. सबकी आशीर्वाद से सर का तबीयत एकदम ठीक है.
दरम्यान govinda यांच्यावर शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांनी मंगळवारी रात्री अशी माहिती दिली की त्यांच्या डाव्या गुडघ्याच्या दोन इंच खाली गोळी लागली. त्यांच्यावर शस्त्रक्रियेदरम्यान आठ ते दहा टाके घालावे लागले, मात्र आता त्यांच्यावरील धोका टळला आहे.